नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री mazi ladki bahin yojanaचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. आणि आता 8व्या हप्त्याची तयारी सुरू झालेली आहे आणि आपल्या खात्यावर 8वा हप्ता नेमका कधी मिळणार, त्याचबरोबर ज्यांना 7वा हप्ता व उर्वरित पैसे मिळाले नाही तर त्यांनी नेमके काय करावे, म्हणजे त्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होतील, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, 8वा हप्ता नेमका कधी मिळणार तर याची तारीख आता समोर आलेली आहे. तर ती तारीख पाहण्या अगोदर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत 7वा हप्ता किंवा उर्वरित पैसे मिळाले नाही तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे, म्हणजे त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील, तर ते अगोदर आपण बघूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी ladki bahin maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे आणि या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या लिंकला फक्त क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला सहजपणे या पेजवर येता येईल. या वेबसाईटवर आल्यानंतर लाडक्या बहिणींनो, आपल्याला या ठिकाणी अर्जदार लॉग इनचा ऑप्शन दिसत आहे. तर या ऑप्शनला आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. तर त्याला आपण क्लिक करूया. तर क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो, आपल्या समोर एक पेज नवीन आलेला आहे आणि या पेजवर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, पासवर्ड टाईप करायचा आहे आणि हा जो काही कॅप्चा नंबर दिलेला आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे. आणि हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे याला फक्त काय करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला सहजपणे आपल्या लॉग इन मध्ये जाता येईल आणि लॉग इन मध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या जो काही फॉर्म आहे तर त्या फॉर्मचं स्टेटस कळून येणार आहे, म्हणजे आपल्या खात्यावर किती पैसे जमा झाले तर याची संपूर्ण माहिती आपल्याला आपल्या लॉग इन मध्येच मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला लॉग इन होणं गरजेचं आहे. तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे की त्यांच्या खात्यावर एक तर 7वा हप्ता जमा झालेला नाही आणि मागील जे काही उर्वरित पैसे आहे तर ते पैसे सुद्धा जमा झालेले नाही. तर मग याची माहिती आपल्याला कुठे मिळेल की जेणेकरून आपल्याला हे जे काही पैसे आहेत हे जमा झालेले नाही, तर याचं कारण काय आहे, तर याचं कारण सुद्धा आपल्याला या वेबसाईटवरच मिळणार आहे. तर या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर जो काही रिमार्क आपल्याला दिसणार आहे तर त्या रिमार्कमध्ये कारण दिसणार आहे की आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले होते परंतु ते रिजेक्ट कशामुळे झालेले आहे तर याची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपल्याला काय करायचं आहे की लॉग इन झाल्यानंतर एकदा स्टेटस चेक करा फॉर्मचं, आणि ते स्टेटस चेक केल्यानंतर आपल्याला त्या रिमार्कमध्ये नेमकं कारण कळेल की कशामुळे पैसे जमा झालेले नाही. आणि होऊ शकते काही लाडक्या बहिणींचं स्क्रुटिनी पण झालेलं आहे फॉर्मची, तर त्यामुळे त्यांनी सांगितलेलं आहे की काही डॉक्युमेंट्स अपलोड करा, तर ते ओरिजिनल डॉक्युमेंट त्या ठिकाणी आता आपल्याला अपलोड करावं लागणार आहे आणि ते डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतरच आपल्या खात्यावर जे काही उर्वरित पैसे आहे तर ते पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर जो काही 7वा हप्ता आहे तर तो पण जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे सगळे कामं केल्यानंतर आपल्याला आता हे जे काही उर्वरित पैसे आहे आणि हा 7वा हप्ता आहे जानेवारीचा, तर तो फेब्रुवारी मध्येच मिळणार आहे. बघा, आता लगेच आपल्याला हे पैसे मिळणार नाही, परंतु फेब्रुवारीचा जो काही हप्ता येणार आहे तर त्या हप्त्याच्या वेळेस आपल्या खात्यावर हे सुद्धा पैसे जमा होणार आहे. परंतु तत्पूर्वी आपल्याला आपल्या लॉग इन मध्ये जाऊन ही सगळी कामं ओके करायची आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा प्रॉब्लेम असा झालेला आहे की त्यांच्याकडे पासवर्ड नाही, तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपण जर अंगणवाडी सेविका किंवा इतर ठिकाणाहून फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्याकडे जा आणि त्यांना विचारा की याचा पासवर्ड काय आहे किंवा माझ्या लॉग इनचं जे काही स्टेटस आहे तर ते चेक करून द्या. म्हणजे अंगणवाडी सेविका असेल किंवा कॅफेवाला जो काही व्यक्ती असेल, इंटरनेट कॅफेवाला, तर तो आपलं स्टेटस चेक करून देणार आहे आणि आपल्याला नेमकं रिमार्कमध्ये काय सांगितलेलं आहे तर त्याची सुद्धा ती माहिती देतील. आणि त्यानुसार ती माहिती मिळाल्यानंतर आपल्याला जे काही डॉक्युमेंट सांगितले आहे अपलोड करण्याचे ते अपलोड करा, म्हणजे आपल्या खात्यावर हे सगळे मागील पैसे सुद्धा जमा होणार आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, आपण बघूया की जो काही 8वा हप्ता आहे तर तो 8वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, त्याची सुद्धा तारीख आता निश्चित झालेली आहे आणि विश्वसनीय सूत्राकडून ही सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. आणि येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत, बघा, येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हा 8वा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी 26, 27 आणि 28 फेब्रुवारी या 3 तारखेला आपल्या खात्यावर हे या योजनेचा जो काही 8वा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांनी ह्या ज्या काही त्रुटी सांगितलेल्या आहे त्या पूर्ण केल्यानंतर त्यांच्या खात्यावर हा 8वा हप्ता, त्याचबरोबर 7वा हप्ता व उर्वरित पैसे सुद्धा जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची बातमी या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता ही सगळी कामं लगेच करा, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.